नमस्कार, मी संदीप जगताप आणि आपण पाहत आहात BHIMPRAHAR NEWS MARATHI. श्रीरामपूरमधील एका पोलीस अधिकाऱ्याने भंगारवाल्याकडून खरेदी करण्यात आलेल्या संशयास्पद तांब्याच्या तारा पुणे येथे घेऊन जाणारी दोन वाहने आर्थिक तडजोड करून सोडून दिल्याचा खळबळजनक आरोप भाजपाचे ज्येष्ठ नेते सुनील मुत्ता यांनी केला आहे. पाहूया या विषयाची अधिकची बातमी. भाजपाचे ज्येष्ठ नेता सुनील मुत्ता यांनी दिलेल्या माहितीनुसार श्रीरामपूरमधील एका पोलीस अधिकाऱ्याने शहरातील वार्ड नंबर 2 येथून संशयास्पद तांब्याच्या तारा घेऊन जाणारी दोन वाहने बेलापूर परिसरात पकडून दोन वाहने बेलापूर पोलीस चौकीत नेऊन पोलीस दप्तरी कोणतीही नोंद न करता श्रीरामपूरच्या वार्ड नंबर 2 मधील काही व्यक्तींच्या मध्यस्थीने आर्थिक तडजोड करत बेकायदेशीरपणे सोडून देण्यात आली आहे. सदरचा सर्व प्रकार बेलापूर पोलीस चौकीच्या परिसरात बसवलेल्या सीसीटीव्हीमध्ये बंदिस्त झाला असण्याची शक्यता असून अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांची वरिष्ठांनी चौकशी करून कारवाई करण्याची मागणी सुनील मुत्ता यांनी केली आहे.
शनिवारी रात्री वार्ड नंबर 2 मधनं एक राजस्थान पासिंगचा ट्रक आणि एक श्रीरामपूर पासिंगचा टेम्पो हे दोन गाड्या तांब्याच्या तारा भरून श्रीरामपूरच्या दिशेने निघाल्या होत्या. याची खबर श्रीरामपूर पोलीस स्टेशनच्या एका दुय्यम दर्जाच्या अधिकाऱ्याला लागली. त्यांनी ते आपल्या रायटरला बरोबर घेतलं आणि त्या गाड्याचा पाठलाग करत त्या गाड्या बेलापूरला अडवल्या आणि त्या गाड्या बेलापूरच्या चौकीवरती आणल्या. बेलापूरच्या चौकीवरती आणल्यानंतर त्या गाड्यावाल्यांनी त्याच्यामध्ये दोन ड्रायव्हर होते, त्यांच्याकडे चौकशी केली असता ते मूळ दिल्लीचे आहेत आणि राहायला वार्ड नंबर 2 श्रीरामपूरला आहेत. तर त्यांनी त्यांच्या लोक काय कोणी जे असतील त्यांच्या फोन केले मालकांना आणि वार्ड नंबर 2 मधून श्रीरामपूरहून दोघं तिघं जण बेलापूर चौकीवरती आले. मग हे रात्री 11 पासून तर 1:30 वाजेपर्यंत ही घासाघीस चालली, सगळी वाटाघाटी चालू होत्या पैशांच्या बाबतीत, देवाणघेवाण. आकडा काही जुळत नव्हता. शेवटी रात्री 1:30 वाजता यांच्या आकड्यावर फायनल झालं आणि काहीतरी 5-6 लाख रुपये घेऊन पोलिसांनी या गाड्या कुठलीही नोंद न घेता, भले पोलिसांना अगदी त्याच्यामध्ये काही जरी नाही आढळलं तरी नियमाप्रमाणे त्या गाड्या अडवल्या आणि त्याची तपासणी केली याची नोंद पोलिसांनी डायरीला घेतली पाहिजे, मग ती सुद्धा घेतलेली नाही आणि त्या गाड्या सोडून दिलेल्या आहेत. तर त्या गाड्यांमध्ये चौकशी केल्यानंतर असं कळलं की डिप्या ज्या फोडल्या जातात, गव्हर्नमेंटच्या डिप्या फोडल्या जातात, त्यातनं तारा चोरी केल्या जातात, त्या तांब्याच्या चोऱ्या असतात. त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या केबल ज्या पळवल्या जातात वायर मोटरीच्या, त्या त्या मोटरींच्या केबलमध्ये सुद्धा तांब्याच्या तारा असतात. ह्या सगळ्या तारा त्या त्या तारा सुद्धा त्याच्यामध्ये होत्या. आणि काही गुन्हे पोलीस स्टेशनला दाखल आहेत, मोटरी चोरीला गेल्याचे, तांब्याच्या केबल चोरीला गेल्याचे, आणि त्या पण तारा त्याच्यामध्ये होत्या. मग ही सगळी वाटाघाटी होऊन रात्री त्या गाड्या सोडण्यात आलेल्या आहेत. आणि हे सगळं जे सीसीटीव्ही फुटेज आहे, आमच्या ग्रामपंचायतनी ते कॅमेरे बसवलेले प्रत्येक चौका चौकात, तर त्या गाड्या आल्या, बेलापूरच्या चौकीवरती गेल्या, तिथून परत बाहेर पडल्या, याचं सगळं चित्रीकरण झालेलं आहे. आणि ती मी आत्ता माहिती अर्ज देऊन ती माहिती सगळी मागितलेली आहे.
आता पाहू पोलीस काय करतात, त्याच्यामध्ये त्यांनी दिलं पाहिजे मला ते.
सदरच्या आरोपानंतर आपलं पोलीस प्रशासनाकडे काय मागणी आहे?
नाही, आता हे जे संबंधित जे अधिकारी किंवा कर्मचारी आहेत हे वर्दीतले दरोडे खरंच झाले, म्हणजे यांनी वर्दीत दरोडा टाकलाय. आणि जर चुकीचं असेल तर कारवाई करायलाच पाहिजे होती, नसेल चुकीचं तर तशी नोंद घ्यायला पाहिजे होती, पण काहीच झालेलं नाही. आणि ही जी वाटाघाटी चालली ती थोडी 2 तास 4-3 तास चालली, त्याच्यानंतर गाड्या सोडण्यात आल्या आणि डिलिंग झाल्याचं सगळ्या गावात चर्चा आहे. त्याच्यामुळं हे जे आहे असे अधिकारी जर डिपार्टमेंटमध्ये असतील तर समाजाचं हे संरक्षण काय करणार? म्हणजे चोरांना सामील आहेत, मग यांना शासनाने वर्दी घालून दरोडे टाकायची परवानगी दिली काय अशी शंका येते मग. तर काही लोक अशी आहेत की ज्यामुळे पूर्ण डिपार्टमेंट बदनाम होतं. तर माझी वरिष्ठांना विनंती की याची दखल घेऊन जो कोणी अधिकारी नेमलेला असेल, त्याचा रायटर असेल, ज्यांनी या गाड्या अडवल्या सोडल्या त्यांच्यावरती कारवाई करावी म्हणून. आणि मी या सगळ्या लोकांची तक्रार मला नावानिशी माहिती आहे ते कोणी केलेलं आहे, तर ही कारवाई झाली नाही तर मी नावानिशी या लोकांची तक्रार पोलीस महासंचालकांपर्यंत करणार आहे.
बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.